Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता ईश्वरीची आई आणि नम्रता दोघी ईश्वरीच्या घरी आलेले असतात तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई, तू टेन्शन घेऊ नको, आमचं सर्व व्यवस्थित होईल, कारण तुमच्या दोघांची पुण्याई जी आहे आई वडिलांची ती आमच्या पाठीशी आहे. असं जेव्हा ईश्वरी आईला बोलत असते त्यावेळेस इकडे आकाश आणि नम्रता एकमेकांना पेढा भरवतात. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की आता चला पटकन पेढे खायला. त्यावेळेस इकडे ईश्वरी आणि सुप्रिया समोर येतात आणि मामा त्यांना पेढे देतात. मामा आता इकडे सुप्रियाला अभिनंदन करत असतात. त्यानंतर इकडे मामा बोलतात की तुम्ही अगदी निश्चित राहा, अजिबात कुठलीच काळजी करायची नाही असं मामा बोलत असतात. शेवटी तुमची मुलगी आमच्या घरामध्ये नम्रता म्हणून येणार आहे, ती फक्त वल्लरीसाठी, माझ्यासाठी ती माझी मुलगीच असणार आहे. मी अगदी मुलीप्रमाणे तिला वागवणार असल्याचं मामा या सुप्रियाला सांगतात. आणि नम्रता खूपच खुश होतात. त्यानंतर मामा बोलतात की तुम्हाला अगदी खरं सांगू का, शेवटी कसं आहे माहीत आहे का, ह्या घरामध्ये इंदोरी पदार्थ जे आहेत, दोन सुना आमच्या घरामध्ये येणार आहेत, त्यामुळे आता मी जास्तच खुश आहे असं मामा जेव्हा बोलत असतात तेव्हा सर्वजण खूपच खुश होतात. सुप्रियासुद्धा खूप खुश झालेली असते. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की मी आता नम्रताला फिरायला घेऊन जाऊयात का? तेव्हा इकडे आजी बोलतात की नम्रताच्या आईचा जर होकार असेल तर जा. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की जा, नक्की जा, काही प्रॉब्लेम नाही, फक्त उशीर करू नका. असं जेव्हा ही सुप्रिया बोलत असते त्यावेळेस इकडे हा आपला आकाश जो आहे तो बोलतो की नाही नाही, मी वेळेमध्येच नम्रताला ड्रॉप करेल असं हा आकाश बोलत असतो. तर सुप्रिया बोलते की बरं ठीक आहे, मी जाते आई, निघते मी आता असं म्हणत इकडे सुप्रिया ही आता ईश्वरीच्या घरातून निघते. त्यानंतर इकडे सुप्रिया ही नमूला बोलते की लवकर ये घरी. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की चल आई, मी तुला सोडते. त्यानंतर इकडे ईश्वरी आता आईला सोडण्यासाठी इकडे बाहेर येते आणि इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत असतो. घरामध्ये अगदी उत्साहाचं वातावरण असतं. अर्णवसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि तेवढ्यामध्ये सुप्रिया जी आहे ती रोडने चाललेली असते आणि वल्लरी जी आहे ती समोरून फोनवर बोलत येत असते आणि तेव्हा आता सुप्रियाचं लक्ष वल्लरीकडे जातं. तेव्हा सुप्रिया ही वल्लरीकडेच बघत राहते. आता ही वल्लरी आणि सुप्रिया अगदी लहानपणी ज्या काही त्यांच्या दोघींच्या ओळखी असतात तेव्हा सुप्रिया बोलते की ही बाई मला दिसली होती काही दिवसांपूर्वी, मला तर पूर्ण खात्री आहे की ह्याच बाईने अर्णवचे वडील ज्या हॉटेलमध्ये होते त्याच हॉटेलमध्ये हिनेच पाठवलं होतं मला, असंही सुप्रिया ही आपल्या मनाशी बोलते. आणि नक्कीच मी हा चेहरा चांगलाच ओळखू शकते. त्यावेळेस माझ्या आयुष्यात वादळ आलं फक्त हिच्यामुळे. आता ईशूच्या संसारात अडचणी येतात तर फक्त ह्याच बाईमुळे असं सुप्रिया ही आपल्या मनाशी बोलते. आणि सुप्रिया लगेच ह्या वल्लरीला आवाज देते आणि बोलते की तिथेच थांब. आता ही वल्लरी तर फोनवर बोलत असते. सुप्रिया खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि वल्लरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की ही तर ईश्वरीची आई, असंही वल्लरी आपल्या मनाशी बोलते. इकडे ही वल्लरीची आहे ती आता तेथून निघून जाऊ लागते, परंतु सुप्रिया तिला चांगलंच पकडते. सुप्रियाने तिला चांगलंच पकडलेलं असतं. सुप्रिया बोलते की मी तुला सोडणारच नाही आता. वल्लरी बोलते की सोड मला. सुप्रिया बोलते की तू हे सर्व केलंच कशासाठी? लोकांचे आयुष्य कशासाठी उद्ध्वस्त करते? काय हवं होतं तुला की माझ्याशी खोटं बोलली तू? असंही सुप्रिया आता या वल्लरीला खूप काही प्रश्न विचारत असते, परंतु वल्लरी फक्त आपला जीव मोकळा करण्यासाठी खूप काही आटापिटा करत असते. परंतु आता सुप्रियाने चांगल्याच वल्लरीच्या जोरामध्ये कानाखाली ठेवून दिलेले असतात. सुप्रिया ही वल्लरीला बोलते की तू माझ्याशी वागलीच का? अगं तुझ्यामुळे माझी बदनामी झाली, कितीतरी लोकांचे आयुष्य तू उद्ध्वस्त केली, कशासाठी करतेस तू हे सर्व? लाज नाही वाटत का थोडीस? अगं तू एवढी पापं कुठे फेडणार आहेस? कशासाठी करतेस तू हे सर्व? बोल आता, दे उत्तर, असं सुप्रिया ही वल्लरीला बोलत असते आणि तिला खूप मारत असते. त्यावर इकडे वल्लरी जी आहे ती खूप चिडलेली असते आणि तेवढ्यामध्ये वल्लरीने आता या सुप्रियाला जोरामध्ये ढकलून दिलेलं असतं आणि तेव्हा ही वल्लरी आता इकडे पळून आलेली असते आणि नेमकं या सुप्रियाच्या डोक्याला थोडंसं लागलेलं असतं. आता ईश्वरी जी आहे ती इकडे घरामध्ये आजींना चहा घेऊन येते. आजी बोलतात की वल्लरी नव्हती ह्या कार्यक्रमाला, तेच वाईट वाटतं. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ आजी तू एवढं. तेवढ्यामध्ये इकडे ही सुप्रिया जी आहे ती ईश्वरीला कॉल करते. त्यानंतर इकडे सुप्रिया बोलते की ईश्वरी तू इकडे येतेस का? अगं मी तुझ्या घराच्या जवळ वळणावरती उभी आहे, तू इकडे ये आत्ताच्या आत्ता, असं पण इकडे सुप्रिया जी आहे ती या ईश्वरीला बोलते. त्यावर इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की आई नेमकं काय झालं? त्यावर इकडे सुप्रिया बोलते की बरं आई येते मी, थांब तिथेच, असंही ईश्वरी आपल्या आईला बोलते आणि लगेच इकडे बाहेर निघते. तर आजी बोलतात की सर्व ठीक आहे ना? तर ईश्वरी बोलते की हो. आई बोलली की इकडेच ये आत्ता, पुढच्या गोष्टी ठरवून टाकूयात, तयारीला वेळ मिळेल, असं पण इकडे ईश्वरी ही आजीला विचारते. तर आजी बोलतात की जा, काय अडचण नाही, चिंटू तूही जा तिच्याबरोबर, असं आजी चिंटूला बोलतात. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की अगं आजी मला काम आहेत. तर इकडे ही आजी बोलते की मला काही माहीत नाही, तू जा तिच्याबरोबर. त्यावेळेस इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे इकडे घरातून निघतात. वल्लरी इकडे घरी आलेली असते आणि त्याच वेळेस इकडे वल्लरी घरी आलेली असते, तिला खूप घाम आलेला असतो, टेन्शन आलेलं असतं, दडपण आलेलं असतं. वल्लरी आपली मनाशी बोलते की ह्या जगामध्ये त्या सुप्रियाचीच मुलगी माझ्या आकाशला मिळाली होती की लग्नाला मागणी घालायला, आता त्या सुप्रियाला टाळायला काय करू मी? किती दिवस मी त्या सुप्रियापासून पळ काढणार आहे, काय करू मी? असं पण इकडे ही मामी जी असते ती आपल्या मनाशी बोलत असते. इकडे ही सुप्रिया जी आहे ती आता इकडे रोडला उभी असते आणि वल्लरी बोलते की आता काही जरी झालं तरी त्या सुप्रियाची बोलती जी आहे ती कायमची बंद करावीच लागणार, परंतु कशी बंद करू मी, असा प्रश्न या वल्लरीला पडलेला असतो. तर इकडे ही वल्लरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की नाही, मी त्या नम्रताला प्यादं बनवलं तर मी पण नावाची वल्लरी नाही. आयुष्यभर तू आता ह्या गोष्टीचा पश्चाताप करण्याची वेळ जी आहे मी तुझ्यावरती आणणार आहे, बघ वल्लरी पाटील, असंही वल्लरी आपल्या मनाशी बोलते. That is that, बघ तू काय होतं ते, असं वल्लरी आपल्या मनाशी बोलते आणि गालाला हात लावते, कारण आता इकडे सुप्रियाने तिला मारलेलं असतं. त्यामध्ये आजी ज्या आहेत त्या मामांना बोलतात की आपल्याला हळूहळू लग्नाची तयारी पूर्ण करायची आहे, कारण तारीख जवळ येईल, नंतर धावपळ होईल, असं पण इकडे आजी या मामांना बोलतात. तर मामा बोलतात की लग्नाच्या याद्या कराव्या लागतील, आता शेवटचं शुभकार्य आहे, असं पण इकडे मामा जे आहे ते बोलत असतात. तेवढेमध्ये वल्लरी घरात येते. वल्लरी लगेच बोलते की अगदी थाटामाटात लग्न करायचं ना तुमच्या मुलाचं करा, मुलाच्या लग्नात मुलाची आई नसली तरी कुणाला काही फरक पडणार नाही हे मला कळलंय, असंही वल्लरी बोलत असते. त्यानंतर इकडे मामा बोलतात की अगं तू जर आईसारखी वागली असती, स्वतःच्या मुलाचा विचार केला असता, तुझ्यावर आज ही वेळ आलीच नसती, असं मामा बोलत असतात. त्यावेळेस इकडे आजी ज्या आहेत त्या बोलतात की अरे ही नेमकं कशी लग्नामध्ये हजर राहील रे आता. तर दुसरीकडे आता ईश्वरी आणि अर्णव जे इकडे सुप्रियाच्या जवळ आलेले असतात. त्यानंतर इकडे ही आपली अर्णव आणि ईश्वरी आईजवळ येतात. तर इकडे ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई काय झालं नेमकं. तर इकडे ही सुप्रिया खूप रडत असते. सुप्रिया बोलते की ती बाई निसटली माझ्या हातातून. त्यावर इकडे अर्णव बोलतो की नेमकं काय झालं. तर इकडे सुप्रिया बोलते की अहो तुम्हाला माहीत आहे का, जिच्यामुळे तुमच्या आईने आत्महत्या केली ती बाई निसटली मला, असं पण इकडे ही सुप्रिया जी आहे ती आता अर्णवला सांगत असते. अर्णव, जेव्हा मला तुम्ही सांगितलं ना की तुम्ही निर्दोष असल्याचे पुरावे घेऊन या, तेव्हा हीच बाई मला आठवली होती. ईश्वरी, मी तुला आठवलं होतं का गं, तुला मी इंटरव्ह्यूसाठी पाठवलं होतं आणि त्यावेळेससुद्धा सर्व काही खोटा बनव होता आणि त्यावेळेस मी त्या सापळ्यात अडकले, असंही सुप्रिया रडतच ईश्वरीला बोलते. अहो तुमच्या आईने त्यावेळेससुद्धा मीडियामध्ये इतकी मोठी बदनामी केली आणि ह्या बाईमुळेच, त्यामुळेच तुमच्या आईने आत्महत्या केली. तुम्ही फक्त त्या बाईला भेटा, तुमच्या मनातील सर्व गैरसमज जे आहे ते बाजूला होतील. आज ती अगदी माझ्यासमोरून आली, मी तिला खूप धरण्याचा प्रयत्न केला परंतु ती मला धक्का देऊन निसटून गेली गं, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. त्यावेळेस ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला प्लीज शांत हो आई असं म्हणत असते. त्यावेळेस इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की आई तू शांत हो, आपण नक्कीच तिला शोधून काढू. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आता बघत असतो. तर इकडे ईश्वरी आपल्या अर्णवला बोलते की तुम्ही प्लीज फक्त एकदाच विश्वास ठेवा माझ्या आईवरती.
त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो या सुप्रियाला बोलतो की चला मी तुम्हाला घरी सोडतो. तर ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला घेते आणि इकडे गाडीमध्ये आणून बसवते. दुसरीकडे आता ईश्वरी, अर्णव आणि सुप्रिया हे तिघेही इकडे ह्या ईश्वरीच्या माहेरी येतात. आता अर्णव जो आहे तो इकडे घरात आलेला असतो आणि तेव्हा अर्णव या अनिताताईंना कॉफी मागतो, परंतु ईश्वरीच कॉफी घेऊन येते. ईश्वरी बोलते की प्रत्येक वेळी अनिताताईंना हाक मारायची गरज नाही असं ईश्वरी अर्णवला बोलते. अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर इकडे ईश्वरीची आहे ती बोलते की तुम्हाला तो मोबाईल रिपेअर करायचा होता, काय झालं त्याचं, असं ईश्वरी अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये इकडे राकेश जो आहे तो तिथे आलेला असतो आणि त्याने सर्व ऐकलेलं असतं. त्यामध्ये इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की तू त्या मोबाईलबरोबर एक फाईल आणली होती, ती कुठे ठेवली? तेव्हा ईश्वरी बोलते की आहे ती माझ्याकडे. तर आता राकेश सर्व ऐकत असतो. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की त्या मोबाईलमध्ये नक्कीच काहीतरी सापडेल, एकदा तो मोबाईल दुरुस्त केला की सर्व क्लिअर होईल, असं इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. नंतर राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मोबाईल आणि फाईल यांच्याच रूममध्ये ठेवलेलं आहे, मला ते शोधून काढावंच लागेल, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मी जाऊन येतो. तर ईश्वरी बोलते की ह्या सर्व गोष्टीमागे नेमकं कोण आहे हे सुद्धा मला बघून चैन पडणार नाही, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. हा अर्णव जो आहे तो इकडे बाहेर निघून गेलेला असतो. तर राकेश लगेच या ईश्वरीच्या रूममध्ये येतो आणि तो मोबाईल आणि फाईल बघत असतो. राकेश खूपच टेन्शनमध्ये येतो. राकेश बोलतो की ह्या इंदोरी जिलेबीला एवढं कळलंच कुठून, काही करून मला हा फोन मिळवायचाच आहे, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. शलाकाचा खून मी केला आणि ते मेसेजसुद्धा मी केले, हे सर्व सत्य त्यांच्या समोर येईल, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. राकेश आता एका न्यूजवाल्याला कॉल करतो आणि बोलतो की तुमच्यासाठी एक टॉप न्यूज आहे, ती तुम्हाला सांगायची, असं म्हणत इकडे राकेश आता त्या न्यूजवाल्याला सर्व काही सत्य सांगतो आणि समजलं ना असं बोलतो. राकेशने हे सर्व त्या न्यूजवाल्याला सांगितलेलं असतं आणि अर्णव राजे शिर्के माझ्या वाकड्यात गेल्यावर काय होतं हे कळेलच तुला आता, असं हा राकेश बोलत असतो. तर दुसरीकडे आता राकेश जेव्हा रूममध्ये असतो तर इकडे ईश्वरी आणि अर्णव तो मोबाईल रिपेअर करण्यासाठी इकडे एका दुकानामध्ये आलेले असतात. त्यानंतर इकडे तो दुकानदार बोलतो की खूप जुनं मॉडेल आहे हा. त्यानंतर इकडे आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की आता काय करायचं, मोबाईल तर चालू होणार नाही. तर इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की आता करावंच काय. राकेश इकडे आतमध्ये येतो आणि तो मोबाईल बघतच असतो. तेवढ्यामध्ये मामांचा आवाज जो आहे तो या राकेशच्या कानावर पडतो आणि राकेश लगेच तेथून पळून जातो. इकडे आजी आणि मामा हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. इकडे आजी ज्या आहेत त्या समोर बसलेल्या असतात. त्यामध्ये आता सर्वजण TV बघत असतात आणि इकडे राकेशने ज्या न्यूजवाल्याला सर्व सत्य सांगितलेलं असतं तेव्हा मात्र इकडे आता अर्णव राजे शिर्केनेच ह्या महिलेचा खून केला असल्याची न्यूज जी आहे ती टीव्हीला जेव्हा आलेली असते तेव्हा इकडे घराबाहेर खूप बायका आता अर्णव राजे शिर्केला अटक करा असं सर्व बायका ज्या आहेत त्या या अर्णवच्या घरासमोर येऊन मोठमोठ्याने ओरडत असतात आणि तेव्हा सर्वजण बाहेर जातात, परंतु राकेश नाही जात.
त्याच वेळेस इकडे राजेश शिर्केचा कॉल हे आपल्या अर्णवला येतो आणि तो बोलतो की शलाकाचं जे काही प्रकरण झालेलं आहे ते आपल्या कंपनीशी संबंधित असल्याचं, काही महिलांचं असं मत असल्याचं हा आपला राजेश शिर्के जो आहे तो अर्णवला सांगत असतो. तेव्हा अर्णवला खूप मोठा धक्का बसतो आणि त्या बायका आता अर्णवच्या तोंडाला शाई लावण्यासाठी आलेल्या असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.